या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुका वारकरी परिवाराच्या वतीने दिनांक 3 जानेवारी ते 10 जानेवारी दरम्यान स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज महानिर्याण निमित्त शताब्दी कीर्तन महोत्सवात पहिल्याच दिवशी आयोजकांच्या वतीने सिन्नर तालुका पत्रकार संघातील सदस्यांचा सन्मान करण्यात आला. सुरू असलेल्या कीर्तन महोत्सवात दररोज पहाटे 4 ते 6 काकडा आरती भजन, सकाळी 7 ते 8 विष्णू सहस्रनाम स्तोत्र पाठ, सकाळी 9 ते 11 श्री संत निवृत्तीनाथ गाथा भजन, दुपारी 3:30 ते 4:30 हरिपाठ, सायंकाळी 6:30 ते 8:30 सुश्राव्य हरिकीर्तन, त्यानंतर भव्य महाप्रसादाने दिवसाची सांगता होणार असून शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. सायंकाळी आळंदी येथील गाथामूर्ती हरिभक्त पारायण रामभाऊ महाराज राऊत यांच्या हरिकीर्तनानंतर सिन्नर तालुका पत्रकार संघातील सदस्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. त्यात सिन्नर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भरत घोटेकर, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र अंकार, पुढारीचे संदीप भोर, दैनिक गावकरीचे संदीप ठोक, SCN न्यूजचे संचालक विजय शितोळे, आनंदा नरोडे, विकास गीते आदींचा श्रीफळ व जोग महाराजांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.